शाहूवाडी तालुक्याच्या डोंगर कपारीत पावसानं दमदार हजेरी लावली आहे. दमदार पावसामुळे बर्की धबधबा प्रवाहित झालाय. त्यामुळे पावसाळी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी बर्की धबधब्यावर पर्यटक गर्दी करू लागले आहेत. हा धबधबा Kolhapur, सांगली, साताऱ्यासह पश्चिम महाराष्ट्रातील पर्यटकांचं आकर्षण केंद्र बनलाय. शाहूवाडी तालुक्यात पावसाची सुरुवात झाल्यानं डोंगर कपारीतील धबधबे प्रवाहित झाले आहेत. या धबधब्याखाली चिंब भिजण्याचा आनंद घेण्यासाठी तरुणाई प्रचंड उत्सुक असते. पावसाच्या आगमनामुळे बर्की धबधबा प्रवाहित झालाय. बर्की धबधबा पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. सभोवताली गर्द हिरवाई, घनदाट अभयारण्य, बोचरी थंडी, त्यातच कोसळणारा मुसळधार पाऊस, दाट धुक्यातून वाट शोधत जाणारे पर्यटक असं चित्र या परिसरात पाहायला मिळतंय. बर्की धरणामध्ये बोटिंगची सोय झाल्यानं पर्यटक बोटिंगचा आनंद घेत आहेत. आल्हाददायक वातावरणात गरमागरम चुलीवरची झुणका भाकर, तांबडा पांढरा रस्सा, नाचणीची भाकरी, भाजलेले आणि उकडलेले मक्याचे कणीस या खाद्यपदार्थांवर पर्यटक ताव मारताना दिसत आहेत. बर्की धबधब्यामुळे इथल्या स्थानिकांना रोजगार उपलब्ध झालाय.